जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील मनखेड स्नेहबंधन आदिवासी शिक्षण संस्था संचालित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक माध्यमिक उच्च मनखेड येथे गायत्री परिवार नाशिक व आश्रमशाळा मनखेड यांच्या संयुक्त विद्यमाने माजी खासदार कैलासवासी हरिश्चंद्र चव्हाण यांच्या स्मृतीप्रित्यर्थ डिसेंबर पंचवीस रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मोफत औषधे आदिवासी खाद्य संस्कृती प्रदर्शन व रांगोळी स्पर्धा यांचे आयोजन करण्यात आले होते सुरगाणा तालुक्यातील मनखेड मनखेड येथील आदिवासी शिक्षण संस्था अनुदानित प्राथमिक माध्यमिक माध्यमिक व उच्च गायत्री परिवार नाशिक व आश्रम शाळा मनखेड यांच्या संयुक्त विद्यमाने माजी खासदार कैलासवासी हरिश्चंद्र चव्हाण यांच्या स्मृतीप्रित्यर्थ डिसेंबर पंचवीस रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मोफत औषधे आदिवासी खाद्य संस्कृती प्रदर्शन व रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आले होते यावेळी स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या यावेळी आदिवासींच्या पारंपरिक खाद्य संस्कृती प्रदर्शनात दोनशे वीस विद्यार्थ्यांनी विविध आदिवासी भागातील रानभाज्यांचे मेनू पाककृती सादर केल्या प्रमुख पाहुण्यांनी मनमुरादपणे खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला पारंपरिक पद्धतीने तयार केलेले पदार्थ हे विषमुक्त ऑर्गॉनिक मिलेटपासून तयार केले होते अत्यंत पौष्टिक तसेच प्रथिने भरपूर प्रमाणात असतात तसेच रांगोळी स्पर्धेमध्ये अतिशय उत्तम विविध विषयांना हात घालणाऱ्या रांगोळ्या सादर केल्या बेटी बचाओ बेटी पधाव भारतीय संस्कृती विषयी रांगोळी रेखाटन केलेल्या होत्या तसेच पौष्टिक नागलीची भाकरी उडदाचे बेसन मिरची मुलींनी तयार करून सुमारे दोन हजार डिश बनवून त्याची विक्री केली यानंतर रांगोळी व रानभाज्या महोत्सवातील प्रथम द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांना पारितोषिक व प्रमाणपत्रांचे पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सचिव समीर चव्हाण माध्यमिक मुख्याध्यापक नसीर मणयार प्राथमिक मुख्याध्यापक संजय पगार गायत्री परिवारकडून अमृत पटेल विनोद पटेल जीवन पटेल सुरेश बकरे पांडेजी मनखेड चे सरपंच नर्मदा भोये उपसरपंच जयराम भोये एम एम सोनवणे तज्ञ डॉक्टर अधीक्षक अधीक्षिका व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले सुरगाणा प्रतिनिधी सह सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार